नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत SS India TV. Karmad Pimpri Raja मार्गावर मंगरुळ फाट्याजवळ मराठा हॉटेलच्या बाजूला असलेल्या वळण रस्त्यावर दुचाकीला अज्ञात ट्रकने दिली धडक. झालेल्या अपघातात संजय भीमराव जाधव, वय वर्षे 50, राहणार जयपूर, तालुका छत्रपती संभाजीनगर हे जखमी झाले. ही घटना बुधवारी दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता घडली असून संजय जाधव हे आपल्या पत्नीसह दुचाकी क्रमांक MH 20 DM 8629 वरून करमाडकडे येत होते. करमाड पिंपरी राजा मार्गावर मंगरुळ शिवारातील हॉटेल मराठा जवळील वळण रस्त्यावर त्यांच्या दुचाकीला अज्ञात ट्रकने दिली जोरदार धडक. धडक दिल्याने ते जखमी होते. यावेळी अपघात ठिकाणी हजर असलेल्या नागरिकांनी अपघाताची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज ॲम्ब्युलन्सला कळवली असता चालक बाळू कातखडे यांनी जखमीला उपचारासाठी चिकलठाणा येथील घाटी रुग्णालयात दाखल केले. SS India TV जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, अनिल भालेराव.